जिंजीवरनं महाराष्ट्रात परत आल्यानंतर राजाराम महाराजांनी विविध किल्ल्यांवर राहून मुघलांविरुद्धची लढाई सुरूच ठेवली. त्यांनी अनेक मोहिमा काढल्या, पण अशाच एका मोहिमेत तब्येत बिघडल्यामुळे त्यांनी जवळच्या किल्ल्याचा आश्रय घेतला. आजारपण वाढत गेलं आणि त्यातच दुर्दैवाने राजाराम महाराज निधन पावले. ती तारीख होती 3 मार्च 1700. पण मित्रांनो, ज्या किल्ल्यावर राजाराम महाराज गेले त्या किल्ल्याचं नाव आहे सिंहगड. आणि ही गोष्ट सांगायचं कारण असं की आपला मराठ्यांचा तिसरा छत्रपती जो वयाच्या केवळ 30व्या वर्षी स्वराज्यासाठी प्राण देता झाला, त्याची समाधी ज्या किल्ल्यावर आहे त्या किल्ल्याचं, त्या सिंहगडाचं आज आपण एक झुणका भाकरी केंद्र करून टाकलंय. ही अतीव दुर्दैवाची गोष्ट आहे.